वृषभ राशिभविष्य जानेवारी 2024 जाणून घ्या तुमच्यासाठी जानेवारी महिना कसा असेल. Shri Swami Samarth. मित्रमैत्रिणींनो, वृषभ राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना मिश्रित परिणाम देणारा सिद्ध होईल. जिथे एकीकडे व्यापारात उन्नतीचे योग बनतील आणि नोकरीमध्येही तुमची स्थिती चांगली राहील, तसेच दुसरीकडे तब्येतीमध्ये काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. कमाईमध्ये वाढ होईल, परंतु काही ठिकाणी धनहानी आणि नुकसानीचेही योग या महिन्यात बनू शकतात. मानसिक तणाव दूर करण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याच गोष्टी तुम्ही सांभाळू शकतात. वृषभ राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना अनुकूल राहण्याची शक्यता आहे. दशम भावात शनी महाराज आपल्याच राशीतून जाऊन तुम्हाला कर्मठ बनवतील. शिक्षणाच्या दृष्टीने वृषभ राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना काही समस्यांनी भरलेला असू शकतो. पंचम भावात केतू महाराज विराजमान राहतील. यामुळे परिणामस्वरूप तुमचे मन शिक्षणातून वेळोवेळी भटकेल आणि तुमची एकाग्रताही या महिन्यात कमी होईल. कौटुंबिक जीवनाच्या दृष्टीने जानेवारी महिना वृषभ राशीच्या जातकांसाठी मध्यम राहण्याची शक्यता आहे. चतुर्थ भावात शनीची दृष्टी मातेच्या स्वास्थ्यासाठी चांगली राहणार नाही, म्हणून त्यांनी आपल्या स्वास्थ्यासंबंधित गोष्टींची काळजी घ्या. विवाहित जातकांसाठी ह्या महिन्याची सुरुवात अनुकूल राहील, कारण बुध आणि शुक्र दोन्ही सप्तम भावात विराजमान असतील. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि रोमांसचे योग या महिन्यात बनतील. आर्थिक दृष्टीने हा महिना वृषभ राशीच्या जातकांसाठी मध्यम राहण्याची शक्यता आहे. एकादश भावात राहू महाराज विराजमान असतील, जे तुमच्या कमाईमध्ये उत्तम उन्नती करतील. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना वृषभ राशीतील जातकांसाठी थोडा चढ उताराने भरलेला राहील. आता पाहूया ह्या महिन्याचे वृषभ राशीसाठी उपाय. तुम्ही शुक्रवारी महिला पुजारीला शृंगार साहित्य भेट दिले पाहिजे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.